हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to the channel. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. खूप दिवसानंतर मी आलेली आहे आपल्या चॅनलवरती एक नवीन vlog घेऊन. पण vlog जुनाच आहे बरं का. vlog की नाही मार्च महिन्यातला आहे, जेव्हा आम्ही पुण्याला गेलो होतो आणि पुण्याहून आल्यानंतर एक दोन दिवसानंतरचा हा vlog आहे. तर सकाळी माझा आता योगा वगैरे झालेला आहे आणि इकडे मी फेऱ्या काय मारायला लागले, कारण की मला की नाही सामान मागवायचं आहे. म्हणजे सामान मागवलेलं आहे ऑलरेडी मी, तो येतोय काय, कारण की आमची बेल खराब झालेली आहे. बेलचं जे बटन आहे ना ते खराब झालं आहे आणि मग ते काही दाबून ठेवतात आणि मग ते आवाज येतो आतमध्ये. त्याच्यामुळे की नाही मी इकडे तिकडे फेऱ्या मारायला लागले आणि दरवाजा आधीच ओपन करून ठेवला आहे, कारण की बेल बिल त्यांना आधीच वाजवू नये म्हणून. आणि आता इझी टू झालेलं आहे सगळं. आपल्याला काय कधी मागवायचं असेल तर झटपट आपल्या घरी सगळं सामान येतं. आणि आमच्या इथे झेप्टो झाल्यापासून की नाही खूपच आम्हाला पण अशी सवय लागली आता <laughs> की सामान मागवायचं. आणि झेप्टोवरती सामान बऱ्यापैकी पण मिळतं, म्हणजे चांगलं सामान असतं, त्याच्यामुळे मी मागवत असते नेहमी इथून सामान. आता आलेलं आहे. कधी कधी की ते पिशव्या असतात ना, त्या पिशव्या पण मी घेत नाही कधी कधी, कारण की कशाला मग खूप सारे सामानाच्या, कारण त्या कागदी असतात पिशव्या आणि काय उपयोगाच्या पण असतात आपल्याला, त्यामुळे मी त्या घेत नाही. अगदीच कधीतरी त्यांनी आणल्या ना तर मी म्हणते नको असू द्या, घेऊन द्या. पण तो आज घेऊन आला होता. दुधाचं वगैरे काय असेल किंवा आपले बेकरी प्रोडक्ट्स काय असतील, डेअरीचे प्रोडक्ट्स, तर ते देतात त्याच्यातून ते. तर इतके दिवस मंडळी vlog न टाकण्याचं कारण म्हणजे <laughs> मला आलेली उदासीनता, माझे व्हिडिओ व्हायरल न गेल्यामुळं किंवा मी घेतलेली मेहनतीचं 2-3 वर्ष फळ न मिळाल्यामुळं मला थोडंसं असं उदासीनता येते, येणं साहजिकच आहे. त्याच्यामुळं मी थोडंसं म्हटलं की ब्रेक घ्यावा. मी ब्लॉग बनवले होते बरं का आधीमध्ये, पण की नाही मला ते एडिट करायची बिलकुलच इच्छा नव्हती, त्याच्यामुळे मी एडिटिंग काही केलं नाही. आणि थोडे दिवस मग असा ब्रेक घेतला आणि जरा असं आत्ता बरं वाटायला लागलं आहे, म्हणून म्हटलं चला आपलं जे काम आपण हातात घेतलेलं आहे ते पूर्ण करूया. <laughs> असं नको करायला की आपण अर्धवट करतो आहोत, स्वतःला नंतर असं वाटेल नको आपण एवढे एवढे सबस्क्रायबर मिळवायला खूप मेहनत घेतलेली आहे, कधी ना कधी आपल्याला काहीतरी मिळेलच. आणि पण मंडळी की नाही मी vlog असं काही रेग्युलर टाकणं जमणार नाही आता, म्हणजे जसं जमेल तसं, जसे एडिट होतील तसे, किंवा कधी बनवलेस तर काही वेगळं असेल तर मी व्हिडिओ टाकत जाईन. मिनी vlog थोडे जास्त बनवायचा विचार करते मी सध्या, त्याच्यामुळं. आणि सामान इकडं मागवलं आहे, इतकं छान सामान आलेलं, सगळं अगदी व्यवस्थित आलेलं. नारळ कोकोनट वगैरे आत्ता की नाही ह्या दिवसात प्यायचं बरं का, पाणी चांगलं असतं उन्हाळ्यामध्ये.
बघा काय काय मागवले मी. हे दह्याचा आहे, मोठा डबा मागवला आहे 1 किलोचा. म्हटलं आता गरमी आहे, थोडं ताक वगैरे बनवता येते. डब्बा पण छान आहे. <clears throat> त्यानंतर मागवले मी स्ट्रॉबेरी आहे आणि हे व्हीटग्रास आहे. आता मी याचा ज्यूस बनवून पिणार आहे, त्यामुळे व्हीटग्रास मागवलं आहे. एक टेंडर कोकोनट आहे, मिष्टी दही आहे, दही आहे, सॉरी A2 milk आहे. नंतर कांदा, कढीपत्ता नव्हता घरात म्हणून कढीपत्ता मागवला आहे. आणि मटर आहे, आपला पुदिना आहे. पुदिना आहे कुंडीमध्ये, तुम्ही बघितलं आहे, पण मग तो संपून जाईल म्हटलं, मिळतो तर घ्यावा. आणि हे बीटरूट आहेत 10 रुपयाचे. आणि हे की नाही ह्या सगळ्या सामानावरती हे 2 रुपयाला मिळालं. <laughs> हे काय आपली भेंडी पाव किलो तर सामान मागवलं आहे. तर आत्ता मी की नाही आज व्हीटग्रासचा ज्यूस पिणार आहे. व्हीटग्रासच्या ज्यूसचे फायदे खूप आहेत, तुम्ही गुगल करू शकता, मी आधी पण सांगितलेले आहेत आणि खरंच खूप चांगले फायदे आहेत. थंड पण असतं. आणि व्हीटग्रास तुम्ही जर शेती करत असाल, गावाकडं असाल तर तुम्ही असे उगवून व्हीटग्रासचा की नाही ज्यूस बनवून डेली पिऊ शकता. हिरवं रक्त म्हणतात याला, खूप फायदे आहे त्याचे.
कांदे पण मला काहीतरी 25 रुपये किलो मिळाले आणि बाजारात पण तसेच किलो कांदे आहेत आणि अगदी वाळलेले चांगले कांदे होते. आणि माझ्या ह्या ट्रॉलीज आहेत कांदे बटाटे ओतून ठेवायच्या. त्या बाजूला अजून एक ट्रॉली आहे, त्याच्यामध्ये मी बटाटे ठेवते आणि कांदे आणि लसूण एका ट्रॉलीमध्ये मी ठेवून देते.
मी हे आवळे आणलेले बाजारातून, हे बघा कसं खराब व्हायला लागले, म्हटलं खराब व्हायला नको. तर डब्बा पण नाही आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे की नाही हा जो व्हीटग्रासचा डब्बा आहे ना हा मला बरा पडेल. आता मी याचा ज्यूस बनवणारच आहे, हा जरा उपयोगाला येईल. तर त्याच्यामध्ये टिश्यू घालेल आणि हे आवळे यामध्ये ठेवून देते. जितके मावतील तेवढे ठेवते, बाकीचे दुसऱ्या पिशवीत ठेवते, म्हणजे खराब होत नाहीत. भरपूर मोठे मोठे आवळे होते परवा बाजारात, त्यात पण काही जास्त मावणार नाहीत. त्याच्यावरती एक टिश्यू घालायचं म्हणजे खराब होत नाहीत लवकर. या डब्याचा उपयोग पण झाला. आणि हे 3-4 उरलेले आहेत, हे काय मला असेच वापरता येतील, हा मी आज वापरणार आहे. चला हे ठेवून घेऊया आणि हा ज्यूस बनवून घेते. ह्याच्यामध्ये काही घालायचं नाही, फक्त हा थोडासा बारीक करायचा आणि पाणी घालून गाळून प्यायचा. हा जो पुदिना मागवला आहे किती छान आहे बघा, फ्रेश पण आहे. आणि ह्या काड्या की मला परत लावता येतील एखाद्या कुंडीमध्ये. उन्हाळ्यामध्ये पुदिना खूप गारवा देतो शरीराला आपल्या. त्याच्यात 2-4 काड्या घेते मी आणि ह्या व्हीटग्रासच्या ज्यूसमध्ये घालते.
आणि थोडंसं व्हीटग्रास किनी धुवून घेतले मी, पण कापून घालायचं ते मग मिक्सरमध्ये बारीक होत नाही, मस्त कापून घालायचं. तर मी एकदा घालून बघितलं आहे, मी फिरतच नाही मिक्सर. छान लागतो हा बरं का ज्यूस. थोडंसं याच्यामध्ये आपण घालूया पाणी आणि याला फिरून घेऊया मिक्सरला. चला ज्यूस झालेला आहे, गाळून घेऊया. पूर्ण त्याचा <laughs> चोथा निघेपर्यंत गाळून घेतलं आहे मी बघा, एवढूसा चोथा निघाला. तर मैत्रिणींनो, कधी कधी आपण काही गोष्टींचे झटपट फायदे बघतो. तर असे ज्यूस वगैरे जर आपण पित असेल ना तर त्याचे एकदम झटपट तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती किंवा तुमच्या स्वास्थ्यावरती त्याचे परिणाम दिसत नाहीत. काही 1-2 महिने त्याला जायला लागतात किंवा आपल्या शरीराला काही काही ज्यूस असतात ना ते सूट पण होत नाहीत, असं ब्लोटिंग टाईप होतं बघा. तर उन्हाळ्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस म्हणा, विदाऊट साखर आपण प्यायचे बरं का. साखरेचा वापर करायचा नाही. साखर ही इन्स्टंट असते, पण की नाही इन्स्टंट एनर्जी देते आपल्याला, पण साखर अजिबात आपल्या शरीरासाठी चांगली नाही आहे. त्यामुळे साखरेचा उपयोग कमीत कमी करायचा, चहा खूप कमी प्यायचा, ॲसिड आपल्या शरीरामध्ये जास्त तयार होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. मग काय जे बाकी असेल ते असेल, जे होईल ते होईल मग, पण आपण आपली जेवढी काळजी घेता येईल तेवढी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू शकतो.
तर काल बघू शकताय तुम्ही, मी ही आवळा सुपारी करायसाठी घातलेली बघा, केवढी वाळली आणि इतकी छान झाली ना, खूपच टेस्टी झाली. तर याच्यामध्ये मी मिरपूड, काळं मीठ आणि थोडासा हिंग घातला आहे आणि हे वाळवलं आहे. आणि त्याची की नाही ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे ॲक्च्युली. आणि हे जे मीठ आहे ना, मीठ आणि थोडी मिरपूड वगैरे ह्याला लागून थोडंसं खाली पडलेलं, म्हटलं आता हे वेस्ट नको जायला, म्हणून मी ह्याच्यामध्ये हे आवळे कापून घालायला लागले. तर ह्या चाकूला बघा साहेबांनी आमच्या हा बटर नाईफ आहे, केवढी भारी धार आले हे बघा, एकदम मस्तच कापाले असं, एकदम चुरचुरीत धार आले याला, चुरचुरीत. <laughs>
हे आवळे की नाही खराब व्हायच्या अगोदर की नाही हिचं पण घालून टाकावं. ते मी थोडे काल जुने होते आवळे, त्याचं घातलेलं. हे याच्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे, दुसरं काही घालायची गरज नाही. मीठ मिरपूड आहे, काळं मीठ आहे आणि हिंग आहे थोडासा. आता हे थोडंसं असं मिक्स करून याला उन्हात ठेवून देते. उन्हात जरी नाही ठेवलं ना तरी पण असं होते आजकाल, एवढी गरमी वाढली. आणि आमच्या इथे बाल्कनी हॉलमधल्या खूप ऊन येतं. सांडगे पण करायचे आहेत मला ह्या वर्षी. आता 2 वर्ष झाली जवळपास केलेलंच नाही मी सांडगे पापड काही. कसं छान लागलं बघायला मीठ, किती छान लागलं, अगदी परफेक्ट झालं. हे वेस्ट पण गेलं नाही आणि वाळेल पण छान, आवळा सुपारी बनेल. आता हे उन्हात ठेवून देते. ऊन खूप आहे, दरवाजा बंद करूया. आता दूध वगैरे इकडं गरम करून घेणार आहे मी. ब्रेकफास्ट मी लगेच करत नाही, कमीत कमी 15 ते 20 मिनटं तरी राहते. कधीच अगदी म्हणजे जरासा वेळ असेल तर म्हणजे ब्रेकफास्ट जरा लेटच करते, एक अर्धा तास करते. कोणताही ज्यूस पिल्यानंतर लगेचच्या लगेच ब्रेकफास्ट करायचं नाही. एक 15-20 मिनटं, कमीत कमी 15 ते 20 मिनटं ब्रेक घ्यायचा आणि मग आपण ब्रेकफास्ट करू शकतो. आणि हे जे दूध आहे ना, हे A2 milk गाईचं दूध आहे, जर्सी गाईचं नाही, देशी गाईचं दूध आहे. देशी गाईच्या दुधालाच A2 milk म्हणतात आणि म्हशीचं दूध पण A2 milk असतं, पण जर्सी गाईचं दूध अजिबात वापरायचं नाही बरं का. मला तर बिलकुल त्याचा स्मेल पण विचित्र येतो आणि मी अजिबात खरंच चांगलं नसतं ते. त्यामुळे की नाही नेहमी आपण दूध जर तुमच्या आजूबाजूला देशी गाईचं दूध मिळत असेल तर तुम्ही नक्की या. थोडं महाग जरी असेल तरी सुद्धा मला असं वाटतं तुम्ही घ्यावं. देशी गाईचं दूध, तूप सगळं फायदेशीर आहे, फक्त थोडेसे महाग असतात हे प्रोडक्ट. तर त्याच्यानंतर मी काही शूट केलेलं नाही. त्यानंतर मी दुपारी की नाही भाजी शेपूची बनवणार आहे. तसं तर उन्हाळ्यामध्ये शेपूची भाजी एवढी काही चांगली नसते, पण की नाही मला एक चांगली एकदम अशी कोवळी चांगली जुडी दिसली म्हणून मी घेतलेली आहे. आमच्या साहेबांना फार आवडते शेपूची भाजी. तर शेपूच्या भाजीमध्ये मी डाळ घालून करते, तूर मुगाची डाळ घालते. मुगाची डाळ थोडा वेळ भिजत घातली होती, थोडंसं लसूण घातलं आहे, थोडंसं कांदा, लसूण, आपलं जिरं असं सगळं फोडणीला घातलं आहे, थोडीशी हळद घातली आहे. आणि शेपू बघू शकताय किती भारी आहे, अगदी कोवळा होता, काय माहिती कसा एकदम ताजा होता. आणि आमच्या इथं की नाही काही काही आदिवासी लोकं आहेत MIDCमधले, ते लोकं पण विकायला येतात भाज्या, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडनं घेतलेली ही सकाळी भाजी. आणि ही भाजी की नाही थोडंसं ताटात पाणी ठेवून वाफेवरती शिजवून घ्यायची. आणि याच्यासोबत मी बनवलेली आहे नाचणीची भाकरी. आणि नाचणीची म्हणजे हे मिक्स आहे थोडी, ह्याच्यामध्ये नाचणी थोडी जास्त घातली मी.
आणि थोडीशी याच्यामध्ये बाकीचे कडधान्य पण आहेत, म्हणजे धान्य पण आहेत आणि थोडंसं सलाद घेतलेलं आहे. आणि सांडग्यांसाठी इकडे मी घेतलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. सर सांडगे की मी डाळी भिजवून करत नाही, सांडगे की असे वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून त्या अशा दळून आणते. तर मी मटकीची डाळ घेतली, मुगाची डाळ घेतले, त्याच्यानंतर चण्याची डाळ घेतले, थोडीशी मी इथं मसूरची डाळ पण घेतलेली आहे, थोडीशी उडदाची डाळ जास्त घालत नाही मी, थोडी कमी घालते उडदाची डाळ आणि अगदीच थोडंसं तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि हे आहे आपले थोडेसे तांदूळ. हे सगळं मिक्स करायचं आणि अगदी म्हणजे असं बारीक नाही, अगदी जाडं भरडं मी गिरणीवरती दळून घेणार आहे मी. पण माझ्याकडून की नाही चुकून हे दळताना, म्हणजे आता मी सांगायला लागले तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर की मी चुकून दळताना थोडंसं माझ्याकडे हे बारीक दळलं गेलं. बारीक दळलं गेलं की नाही सांडगे अगदी चिकट होतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा पण आपण सांडग्यासाठी असं डाळी दळून आणतो ना, तेव्हा त्या अगदी बारीक जो रवा असतो ना 0 नंबरचा, त्या रव्याच्या स्ट्रक्चरप्रमाणे करायचं. चला तर मंडळी, जास्त न बोलता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.